अंगणवाडी सेविकांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, मोठी खुशखबर आहे. तर महिलांचे सक्षमीकरण करण्यासाठी सरकारही कटिबद्ध. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. महिलांचे सक्षमीकरण करण्यासाठी सरकार कटिबद्ध. आदित्य तटकरे विविध क्षेत्रातील व्यक्तींचा सन्मान. तर महिलांना सक्षम करण्यासाठी महायुती शासनाने माझी लाडकी बहीण योजना आणली आहे. शासनाच्या लाभाच्या योजनापासून वंचित राहिलेल्या समाजातील शेवटच्या घटकातील महिला या योजनेमुळे लाभान्वित होणार आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील प्रशासकीय यंत्रणेच्या योजनेची अंमलबजावणी प्रभावी काम करत असून पात्र महिलांना या योजनेत बसून 100% उद्दिष्ट पूर्ण करावे, असे प्रतिपादन राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी भिंगरोळी येथे केले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आयोजित गौरव सोहळ्यात त्या बोलत होत्या. आदिती तटकरे म्हणाल्या की, महिला व बालविकास खाते अंगणवाडी सेविका, मदतनीस व आशा सेविका व विद्यार्थ्यांकरिता वेगवेगळ्या योजना राबवत असून या घटकांचे कल्याण सर्वतोपरी मानून त्यांचा सहज लाभान्वित करण्यात येईल अशी कार्यपद्धती शासन राबवत आहेत. त्यातही महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम असावी यासाठी शासन आग्रही असून त्यासाठी काम करीत आहे. महिला बचत गटाचे उत्पादनासाठी विक्री व्यवस्थापन उपलब्ध करून देण्यासाठी यंत्रणा सर्वतोपरी मदत करत आहे. महिलांची सुरक्षित निर्वाह, सन्मान हे शासनाचे अग्राधिकाराचे मुद्दे आहेत. त्यांनी महिलांसाठी खात्यामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांची विस्ताराने माहिती दिली. संदीप राजपुरे, मुजफ्फर मुकादम, भाई पोस्तुले, रमेश दळवी, मोहन मुळे, साधना बोथरे, नगराध्यक्ष सोनल बेर्डे, नगरसेविका राजश्री सापटे, रेश्मा मरचडे, तहसीलदार श्रीधर गालीपिले, विशाल जाधव, राकेश साळुंके, सतीश दिवेकर, भाई मालगुनकर, वसीम चिपोलकर, मंगेश लाखन आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे औचित्य साधून विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करून तालुक्याचा नावलौकिक वाढविण्याच्या विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यात वारकरी, हज यात्रेकरू, प्रगतिशील शेतकरी, अंगणवाडी सेविका, महिला बचत गट, शासनाचा पुरस्कार मिळालेला जलधार लघुपटाची सर्व टीम, आदर्श शाळा व आदर्श शिक्षक यांचा समावेश होता.